नमस्कार, मी गौरी, गौरीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण राखी स्पेशल बेसनची बर्फी तयार करणार आहोत, जी अतिशय मऊ, रवाळ आणखीन कुरकुरीत आहे. ही जी बर्फी कुरकुरीत होते त्याच्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बेसनच्या बर्फीसाठी आपण 2 बाउल बेसन घेतलेलं आहे, बारीक रवा 1 बाउल, 1 बाउल साजूक तूप, एक 7 ते 8 वेलची बारीक करून घेतले, आणखीन ड्रायफ्रूटचे काप आणि साखर बारीक करून घेतलेली आहे. मला मी म्हटले होते क्रंची म्हणजे कुरकुरीतपणा आणण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ आहे. हा जो सिक्रेट पदार्थ आहे तो डिंक, हे डिंकला देखील आपण तळून घ्यायचं आहे. हा जो सिक्रेट पदार्थ आहे तो डिंक. कढईमध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित काढल्यानंतर त्याच्यामध्ये हा डिंक 2 टीस्पून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, अतिशय छान असा आपला हा डिंक फुललेला आहे. त्याच तुपामध्ये आपण हा जो बारीक रवा आहे तो देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे, याला पाक वगैरे आपल्याला काहीच करायचं नाही आहे. याचा कच्चा पण घालवायचा आहे, याला थोडंसंच भाजून घ्या व्यवस्थित, असं थोडा कलर बदलतो. जर आपण बेसनमध्ये हे जर घालून भाजलत ना, किंवा आपण सुरुवातीला बेसन भाजलत आणि त्याच्यात जर हा रवा घातला तर तो व्यवस्थित भाजला जात नाही, कच्चा राहतो. त्याच्यामुळे सुरुवातीला हा याला भाजून घेणं खूप गरजेचं आहे आपल्याला. भाजून झालेला आहे, हे बघा, अगदी 3 ते 4 मिनटं ह्याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर थोडासा कलरही बदलले, आता याला काढून घेऊ. हे जे तूप आहे आणखीन एक 4 चमचे मी तूप ह्याच्यात घालते. हे बेसन अगदी व्यवस्थित ह्याच्यात भाजून घ्यायचं आहे आपल्याला. करपवून द्यायचं नाही ह्याला. पुन्हा एक 4 चमचे मी तूप ह्याच्यात ॲड करते. टोटली आपण 8 चमचे तूप ह्याच्यामध्ये घातलेलं आहे.
काय काय जण म्हणतात तूप नसेल तर वनस्पती डालडा घातला तर चालेल का? नाहीतर तुम्ही काय करा, निम्मं तूप घ्या आणि निम्म्या वनस्पती तूप घ्या, म्हणजेच डालडा. तुम्हाला जर वाटलं ह्याच्यात आपल्याला तूप कमी पडलेलं आहे तर तुम्ही आणखीन एक 2-3 चमचे ह्याच्यात ॲड करू शकता. तर माझंही तसंच झालं. मी याच्यामध्ये काय केले, आणखीन एक 4 चमचे तूप घातलेलं आहे, तेव्हा कुठं हा असा सैलसा झालेला आहे. हे पहा, व्यवस्थित असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हा भाजलेला रवा मिक्स करायचा आहे. तो जर न भाजता आपण ह्याच्यात घातला असताना बेसनमध्ये तर तो व्यवस्थित फुलला नसता. अगदी करेक्ट एक बाऊलच घातलेला आहे. माझं थोडं बाऊलमध्ये सांडेल म्हणून मी 4 चमचे बाजूला तूप ठेवले होते, नंतर मी ह्याच्यात ॲड केले. छान झालेलं आहे भाजून. आता ह्याला गॅस बंद करून ह्याला थंड कोमट करायला ठेवायचं आहे आपल्याला. ह्याला मी फॅनमध्ये एक 5 मिनटं किंवा हे कोमट होतोपर्यंत ठेवायचं. जर ह्या गरम गरममध्येच आपण ही जर बारीक केलेली साखर घातली ना, अंदाज पूर्ण चुकेल, त्याच्यामुळे हे कोमट होणं फार गरजेचं आहे. आता याला मी फॅनच्या खाली कोमट करायला ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतो. आपलं बेसन थंड होतोपर्यंत आपण काय करू, ह्याची पूर्वतयारी करून घेऊत. आता थोडंसं तूप जे आहे आपल्याला ह्या ताटाला लावून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. वडी जी आहे बेसनची त्याला चिटकून राहणार नाही. हातानेच लावते मी, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. बेसनही आपलं अगदी व्यवस्थित झालं आहे. ह्याच्यातले बेसन अगदी व्यवस्थित झालं आहे. ह्याच्यातले बेसन आणि रवा खूप छान असा फुललेला आहे, हे पहा. त्याच्यात आपल्याला साखर ॲड करायची. ही एक बाउल साखर, आणखीन ही वेलची. साखरेच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, पूर्ण फोडायच्या आहेत गाठी ह्याच्यातल्या. आणखीन एक बाउल साखर, तर तुम्हाला वाटलं हे खूपच आता घट्ट झालेलं आहे, बर्फी याची आपली होणार नाही, काही घाबरायचं कारण नाही. तवा गरम करायचा आणि तव्यामध्ये हे जर आपण तव्या चांगला गरम करून घेतल्यानंतर तव्यामध्ये ही कढई ठेवून द्यायची, आपोआप हे सैल होतं पुन्हा. अगदी मगाशी जर काढल्या काढल्या जर आपण ह्याच्यात साखर घातली असती ना तर ती साखर पूर्ण वितळली असते आणि आपलं पूर्ण अंदाज चुकला असता. त्याच्यामुळे हे थोडं कोमट झाल्यानंतरच, जास्त नाही. आणखीन एक बाऊल साखर मी ह्याच्यात ॲड करते. टोटल आपण 3 बाऊल ह्याच्यात साखर ॲड केलेले आहे, म्हणजे बेसन 2 बाऊल, बारीक रवा 1 बाऊल आणि 3 बाऊल साखर. म्हणजे बेसन रव्याचं जेवढं प्रमाण आहे तेवढीच साखर आपण ह्याच्यात ॲड केलेले आहे. तुम्ही गरम गरम ह्याच्यात जर हे घातलं असतं ना, साखरेचं प्रमाण खूप चुकलं असतं, प्रमाणाच्या बाहेर साखर ह्याच्यात ॲड झाली असती आणि आपली बर्फी देखील अतिशय गोड झाली असती. मी हाताच्या साहाय्याने मिक्स करते. आता मला हा जो तळून ठेवलेला डिंक आहे तो ह्याच्यात ॲड करायचा आहे. त्याच्यासाठी मी काय करते, ह्याच्यातलं निम्मं जे साखर घालून आपण बर्फीचं मिश्रण केलेलं आहे ते बाजूला काढते आणि त्याच्यामध्ये हा जो डिंक आहे तो मी घालते. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण हे तूप लावून ठेवलेलं आहे ताटाला, त्याच्यात ह्याला काढून घ्यायचं. अगदी व्यवस्थित असं थापून घ्यायचं. थंड झालं आहे आणि त्याच्यावरच आपल्याला हे वर घालायचं आहे. त्याच्या साहाय्यानेच थापून घ्यायचं आहे. मुद्दामून मी 2 पार्ट केलेत, म्हणजे आपण जे ड्रायफ्रूट्स घालणार आहे ते अगदी व्यवस्थित ह्याच्यावर बसतात. हे पहा, तर व्यवस्थितपणा येण्यासाठी थोडं वाटीच्या सहाय्याने असं हे करा, पसरवून घ्या.
2 वाटी बेसन, 1 वाटी बारीक रवा, टोटल हे 3 वाटी झालं आहे. त्याला 3 वाटी आपण साखर घातलेली आहे बारीक केलेली. सेट व्यवस्थित झाला आहे. आता ह्याच्यावर ड्रायफ्रूट्स आपण घालू. तोंडात घालताच विरघळणारी रवाळ रवाळ लागते, आणखीन क्रंची म्हणजे कुरकुरीत अशी आपली ही बेसनची बर्फी तयार झालेली आहे. प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते त्याच्यात बसतात व्यवस्थित, नाहीतर थंड झाले लावले की सुटतात, काहीच उपयोग होत नाही. ही व्यवस्थित भाजल्यामुळे तुम्ही ना हिला अगदी 1 महिनाभर देखील ठेवलात तर आहे तशी लागेल तुम्हाला हिची चव. आता ही जी कोंब लगेचच हिला आपण कट करून घ्यायचं बरं का. हे पहा, आता नंतर काय होतं, पूर्ण थंड झालं की थोडं जड जातं आपल्याला. अशा प्रकारे बेसनची बर्फी आपली तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली मऊ रवाळ आणखीन कुरकुरीत बेसनची बर्फी तयार झालेली आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे पहा, अगदी सांगितल्याप्रमाणे ही बर्फी आपली तयार झालेली आहे.
बेसनची बर्फी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखी सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.